महाविकास आघाडीचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ रविवारी सकाळी महाविकास आघाडीतील घटक पक्षाने शहरामधून पदयात्रा काढण्याचे निश्चित केलं आहे. त्यानंतर असंख्य बारा बलुतेदार कार्यकर्त्यांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. वाढता पाठिंबा हा सातत्याने चालू आहे. समाजातील प्रत्येक घटक पाठिंबा देत आहे, त्यामुळे विजय हा निश्चित आहे, पक्का विजय आहे, अशी प्रतिक्रिया महाविकास आघाडीचे काँग्रेसचे अधिकृत उमेदवार बळवंत_वानखडे यांनी दिली आहे.
महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या प्र प्रचारार्थ उद्या महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी पदयात्रा शहरात काढण्याचं निश्चित केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर असंख्य जी काही बारा बलुतेदार आहेत आपले, त्या असंख्य कार्यकर्त्यांची बैठकसुद्धा बोलावलेली आहे. वाढता पाठिंबा हा सातत्यानं चालू आहे. मग समाजातील प्रत्येक घटक हे मला पाठिंबा देत आहेत.
काय वाटेल विजय?
विजय हा निश्चित आहे, विजयाचं पक्का विजय आहे, त्यामुळे काही विषय नाही.